SANGLI शहरातील प्रभाग क्रमांक 11 मध्ये सुरू असलेल्या राजकीय हालचालींच्या पार्श्वभूमीवर काँग्रेस नेते विश्वजीत कदम यांनी स्पष्ट आणि गंभीर इशारा दिलाय. संजयनगर परिसरात कोणीही दहशत माजवण्याचा प्रयत्न केला तर त्याला जशास तसे उत्तर दिले जाईल, असे त्यांनी ठणकावून सांगितले. प्रभाग 11 मधील काँग्रेस उमेदवारांच्या प्रचारार्थ संजयनगर येथे आयोजित जाहीर सभेत ते बोलत होते. यावेळी खासदार विशाल पाटील यांची प्रमुख उपस्थिती होती. कदम म्हणाले, आता आमच्या पाठीशी विश्वजीत कदम आणि विशाल पाटील हे दोन धुरंधर उभे आहेत. त्यामुळे कोणी दहशतीचे राजकारण करण्याचा प्रयत्न करू नये. या भाषणातून त्यांनी भाजप उमेदवारांना अप्रत्यक्ष इशारा दिल्याची चर्चा आहे. दरम्यान याच सभेत भाजपचे पदाधिकारी दीपक माने आणि पैलवान अक्षय पाटील यांनी काँग्रेस पक्षात जाहीर प्रवेश केला. त्यामुळे प्रभाग 11 मधील राजकीय वातावरण अधिक तापल्याचे चित्र आहे.
म्हणून कोण कुठं दहशत करतं ह्याच्या या ठिकाणी काळजी करू नका हो. तुम्ही अजिबात. आता काय, तुम्ही सगळे टायगर मंडळी आहात आणि पुन्हा दहशत करायला चुकून आलंच तर त्यांना सांगा, आता दोन धुरंधर विश्वजीत कदम आणि विशाल पाटील सुद्धा इथं आहेत. म्हणून या ठिकाणी आता असली दहशत या वॉर्डामध्ये चालणार नाही आणि कुणी करण्याचा प्रयत्न केला तर आम्ही खपवून घेणार नाही. जसं तसं या ठिकाणी उत्तर दिलं जाईल हे या ठिकाणी मी तुम्हाला सांगतो. आणि म्हणून या